शुभ सकाळ, कशा आहात? बरे आहात ना? तर चला आजच्या व्लॉगला सुरू करूया शाळेतल्या सुंदर अशा प्रार्थनेने. चला मग. आता अशीच प्रार्थना चालणार आहे, त्यानंतर आणखीन 2-3 प्रार्थना होणार आहेत. आता मी एवढ्यावरच थांब, कारण सर्व घेऊ शकत नाही प्रार्थना, मग व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल, मग त्याला काही अर्थच राहणार नाही ना. जेवढे आपण लहान लहान छोटे छोटे व्हिडिओ करू तेवढं कुणीतरी पाहिल असं हे वाटतं ना. मोठे झाल्यानंतर व्हिडिओ तर कुणीच पाहणार नाही. तर चला मग मी आता इथं आलेली आहे आपल्या आपल्या स्टाफ रूममध्ये. आता क्लासेस घ्यायचे आहेत, क्लास घेतलं की मग आणि परत घरी जायचं आहे, परत घरचे कामं. तर इथं चाललेलं आहे स्टाफ रूममध्ये करेक्शन पण चाललेलं आहे आणि आपल्या स्टाफ मेंबर जे असतात आपले मैत्रिणी वगैरे त्यांच्याबरोबर बोलणं पण चालू आहे. ते एक मॅडम म्हणत आहेत की माझं डोकं खूप खूप दुखत आहे. तर मी त्यांना विचारत आहे कसं दुखत आहे, म्हणजे मध्ये फन फन करत आहे का? म्हणते हां, मध्ये एकदम डोक्यामध्ये फन फन करत आहे म्हणे. तर माझं कधी डोकं दुखत नाही ना, त्यामुळे मला कधी काही त्याचा अनुभव नाही असं. म्हणजे आता चला शाळा पण संपली, मी आलेली आहे घरी आणि आता वरी जायचं आहे, काय काम चालू आहे ते पण पाहायचं आहे. आणि फ्रंट कॅमेरा माझा गेलेला आहे, त्यामुळं असंच ब्लर येणार आहे पहा. तर चला पाहू वरती काय काय झालेलं आहे काय काय नाही.
मस्त झालंय ना?
खूप छान, जसं जसं काम होईल ना तसं तसं बिल्डिंगला रूप येत आहे. हे पहा, POPचं काम सर्व चालू झालेलं आहे. आता लाईटिंगसाठी हे थांबलेलं आहे, लाईटचं वायर सगळं ओढून घेत आहे, ते पण काम चालू आहे. मिस्त्रीचं काम चालू आहे आणि प्लंबरचं काम चालू आहे. हे POP सगळ्या रूममध्ये ते करून गेलेले आहेत, म्हणजे सीलिंग सगळ्या रूममध्ये झालेली आहे. आता डिझाईन आल्यानंतर ना खूपच छान दिसेल. मी ते तुम्हाला डिझाईन दाखवेन. मी त्यांना सिलिंगवाल्यांना मी डिझाईन स्वतः नेटमध्ये गुगलमध्ये सर्च करून दिलेली आहे की असंच डिझाईन पाहिजे म्हणून. आता त्याने म्हणले होते की तुम्ही डिझाईन द्या, त्याप्रमाणे आम्ही करतो. तर मी सगळ्या रूमचे सिलिंगचे डिझाईन दिलेले आहे. 2 रूमचे एकसारखे होणार आहे, एका बेडरूमचं वेगळं, हॉलचं वेगळं आणि जे बाहेर असते गॅलरी त्याचं वेगळं. तर पाहूया काय काय त्याचं रूप बदलणार आहे पुढे चालून, बिल्डिंग कशी कशी होणार आहे. खूपच पैसाही जात आहे, खूप मेहनत, खूप कष्ट आहे याच्यामध्ये. अगोदरच म्हणतात ना, लग्न करावं बघून आणि घर बघावं बांधून म्हणून, तशी अवस्था झालेली आहे. घरी आल्यानंतरही रेस्ट मिळत नाही आणि शाळेत गेल्यानंतरही रेस्ट मिळत नाही. असं म्हणजे काम खूप खूप झालेलं आहे. दररोज इतकं कामाला माणसं राहतात ना, मग त्यांचं थोडं चहा पाण्याची व्यवस्था करावं लागतं है ना, त्यामुळे काम खूप वाढलेलं आहे. इकडं गार्डनची तर अवस्था मग तुम्हाला माहितीच आहे पहा कशी झालेली आहे. इतकं मला पाहून त्रास व्हायला लागले, पण काय करू आता. गार्डनची अशी दुर्दशा पाहून ना फक्त मलाच वाईट वाटत आहे, बाकी कुणालाच काही नाही, त्याचा अर्थच नाही. मग हे कामं करणाऱ्याला तर काहीच नाही, त्याचं म्हणजे महत्त्वच नाही. आणि आमच्या घरच्यांना पण पडू दे काय असंच पडत राहते, नंतर घर झाल्यानंतर बघता येईल, काय असं मिळून मिळून किती भाजीपाला मिळणार आहे असं म्हणतात. पण भाजीपाला मिळतो म्हणून गार्डन करायची नसते. आपल्याला ते सुंदर दिसावं, चांगलं दिसावं, आपल्याला शौक आहे, आनंद मिळतो त्या कामामध्ये, म्हणून आपण करत असतो. तर मी आता इथं आलेली आहे सर्वात वरच्या ह्याच्यावरती, छतवरती. तर पाहू काय चाललंय काम.
क्या कर रहे हैं मुस्तफा? सामने कर रहे हैं आप? हाँ, तिकडे जा. इकडून ये, इकडे बाजू. हाँ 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 हाँ, आज डालते बोले थे, डाल दिए. फोन लगाई थी, कितने लोग हैं, चाय कितने लोग करना बोल के, उठाए नहीं. हाँ
शेड असंच हा.
हाँ हाँ।
हे शेड.
इसको गिलावा मार रहे क्या? तुमको भी आता गिलावा करना? आसिफ बहुत मार लगा है जोर जोर से, भाई की तरह नहीं आता तुमको.
असे इकडं वरती गिलावा करत आहेत पॅराफिट वॉलला. आणि ते आणखीन एक मिस्त्री तिकडं पुढचं जे डिझाईन असतं ते करत आहेत. इथं पहा, इथं वरती इथं करत आहेत.
हाँ
पुढे पण छानसे असं डिझाईन येणार आहे, मस्तपैकी होणार आहे डिझाईन.
हाँ, अब अच्छा लग रहा है.
आता झाल्यानंतरच पाहू काय होतं, कसं होतं, बिल्डिंगला कशी रूप येते ते पाहूत आपण नंतर, मी तुम्हाला दाखवेनच.
तीन लाइट आ रही क्या?
तर चला आता हे आहे दुसऱ्या दिवशीची शाळा, कारण मी थोडे थोडे जोडून जोडून तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे. इथं मुलं एक skit करत आहेत पहा. तर हे skit कशावरती आहे तुम्हाला ओळखायला आलंच असेल. तर चला आता मी आलेली आहे घरी आणि आलेली आहे नमस्कार. आता पाहूया गार्डनची काय अवस्था झालेली आहे. इतकी दुरावस्था झालेली आहे आणि इतकं मला वाईट वाटत आहे ना, काय करावं पण आता काहीच म्हणजे पर्यायच नाही. कारण खूप काही काम मागे पण आहे. ते मिस्त्री लोक इकडं मागे आले ना, पाईप घालायला, प्लंबर वगैरे सर्व आणि काढून टाकतील मग माझे ठेवलेले पॉट्स वगैरे. म्हणून आता जिथल्या तिथं सर्व पडलेलं आहे, पडू द्या म्हणून खूप मन घट्ट करून आता मी बसलेली आहे. पण मनातून ना इतकं असं वाटत आहे ना, माझे सगळे झाडं गेले, माझे सगळे किती छान फुलाचे झाडं, फळाचे झाडं आणि भाजीपाला सर्व कसा गेला ह्याचं खूप हे वाटतं. हे पहा मिरच्या किती छान लागलेल्या आहेत ना, हे पहा किती छान आले असते आता मिरच्या, वांगे, दोडके, भोपळे. आता पावसाळा दिवस, पण पाऊस ना अजिबात नाही इकडे पहा. पाऊस असलं ना खूप छान झालं असतं, पण सध्या तरी पाऊस नसल्यामुळे ना खूपच म्हणजे चिंताजनक परिस्थिती आहे इकडे. हे पहा कसं झालेलं आहे सर्व, खूपच म्हणजे झाडाला दुरावस्था झालेली आहे झाडाकडे. इथं पहा, हे पहा दोडक्याचं झाड आपोआप गेलेलं आहे वाळून. आता कसंही मला हे पूर्ण काढावंच लागणार आहे. काढून पूर्ण मला आता व्यवस्थित एकदम नव्या रूपानंच माझी गार्डन आता होणार आहे. कुठं काय लावावं, कुठं कोणते पॉट ठेवावं, आता सगळा नंतर विचार करणार. हे पहा हे कसं वाळून गेलेलं आहे झाड. हे पहा जास्वंद तरी पण अशात सुद्धा फुललेलंच आहे जास्वंद. हे पहा इकडं कसं, हे तर कसं वाळलेलं आहे बघा. ह्याला ना पाणी खूप पाहिजे, सारखं पाणी पाहिजे ह्याला, ओलं ओलं पाहिजे तेव्हा ते छान वाटतं. हे पहा इकडे मिरच्याचं झाड इकडं पण आहे, ह्याला पण मिरच्या खूप लागलेल्या आहेत. हे पहा मिरच्या बघा, बघा किती लकडून गेलेलं आहे ना मिरच्यानी. पण आम्ही इकडले आता तोडत नाही, कारण इकडं मिस्त्री लोक फिरत आहेत ना, म्हणून आता किती मोठ्या मिरच्या होते काय होते झाडालाच वाळून जातील, घ्यायचं नाही. पण आता हे पहा, इकडं बघा, सगळे एका ठिकाणी ठेवलेलं आहे आम्ही. हे बघा सीताफळ लागलेलं आहे इकडं वरती, आणि तोंडले तर ते लाल लाल होऊन पडून गेले, काढणं झालं नाही आणि पूर्ण तोंडल्याची वेल पण वाळूनच गेली. हे पहा, इकडं पहा कसं झालेलं आहे सगळं, किती छान फुलं यायची. हे पहा पांढरा अशा फुलाचा ना किती छान, पहिलं लाल लागायचे ना, आता पांढरे कसं लागायला लागलेत बघा, किती सुंदर असे दिसत आहेत ना. तर असं अशातून सुद्धा फुलं येत आहेत आणि अशातून सुद्धा काहीतरी फळ लागत आहे, म्हणजे किती छान म्हणायचं ना. तर चला मग आजच्या ब्लॉगला मी इथंच संपवते आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा.